संतांची संगती झाली तरी कुत्र्यालाही सद्गती प्राप्त करून देण्याचं सामर्थ्य संतांच्या अंगात आहे. हे विशेषत्व संत संगतीचं आहे. तरी संत समागम एखादी परी, परी म्हणजे प्रकार, संतांची संगती एखाद्या प्रकारानं झाली, कोणत्या प्रकारानं? व्हावे त्यांचे द्वारे श्वानयाती, कुत्रा होऊन त्यांच्या दारात राहून त्यांची संगती करण्याची वेळ आली तरी पण त्यांनी संतांची संगती हितकारक आहे. काय करते संतांची संगती, काय हित प्राप्त करून देईल? म्हटले त्यांच्या संगतीत राहिल्यानंतर आपोआपच भगवंताचं नामचिंतन होईल. ते राम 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 अखंड म्हणत असतात, त्यांच्या सानिध्यात गेल्यावर सहजच रामनाम मुखात येईल. तेथे रामनाम होईल श्रवण, त्यांच्या मुखातलं रामनाम ऐकायला मिळेल आणि घडेल भोजन उच्चिष्टाचे, त्यांचं उष्ट खायला मिळेल. उच्चिष्ट, संतांचं उष्ट खायला मिळणं. उष्ट शब्द ऐकला की आपल्याला ताटातलं खरकटं आणि आठवतं, यालाच आपण उच्चिष्ट म्हणतो. पण फक्त तेवढ्यापुरताच उच्चिष्ट शब्द मर्यादित नसून त्याचा व्यापक अर्थ आहे. उच्चिष्ट शब्दाचा अर्थ त्यांनी ओष्ट, काही वर्ण असतात ना, काही दंतव्य, मूर्धन्य, तालव्य, ओष्ट वर्ण असतात. हा, वर्ण म्हणजे आपल्या मुखातून जे बाहेर शब्द पडतात ना त्याच्याकरिता या सगळ्या गोष्टींची सहाय्यता असावी लागते. दात असावे लागतात, त्यांनी ओठ असावे लागतात, जीभ असावी लागते, टाळू असावी लागते. म्हणजे त्या त्या सगळ्या अवयवांचा त्यांनी संग करून शब्द बाहेर पडतात, ही महत्वाची गोष्ट आहे. आणि ते शब्द शेवटी ओठातून बाहेर पडतात, म्हणून ओष्ट हा शब्द. आता हे जे तुम्ही ऐकतात ओष्ट, हा, म्हणून ते मुखातून त्यांनी बाहेर पडतं त्याला ओष्ट म्हणतात. आणि त्याचा त्यांनी अपभ्रंशित शब्द त्यांनी तयार झाला उष्ट. हा, मग त्याला जरा सुसंस्कृत शब्दात वर्णन करून सांगतात Maharaj, तेथे रामनाम होईल श्रवण, घडेल भोजन उच्चिष्टाचे, त्याला उच्चिष्ट म्हटलं. म्हणून संतांचं उष्ट खायला मिळेल म्हणजे काय, संतांच्या मुखातून प्रगट झालेले जे दिव्य शब्द आहेत त्यांची वाणी आहे ती श्रवण करायला मिळेल, असा त्यातला भाव आहे Maharaj. म्हणून तिथं त्यांनी राहण्याकरिता कोणत्याही अवस्थेत जाऊन राहा, काहीतरी निमित्त करून राहा. काय निमित्त करता येईल, कोणताही निमित्त करा. कामारी बटीक सेवेचा सेवक दीनपणे रंक तेथे भले. कामारी म्हणजे त्यांच्या घरी काम करण्याकरिता म्हणून राहा. बटीक, बटीक शब्दाचा अर्थ होतो बटईनं काम करणारा, हा, त्याला बटीक म्हणतात. या बायका एकमेकीजवळ जर भांडायला लागल्या तर राग जर त्यांचा अनावर झाला तर त्या एकमेकीला शिव्या घालतात. आणि त्या शिव्यांमध्ये त्यांनी प्रसिद्ध असणारी शिव्या आहे बटकुरी. हा, आमच्याकडे आहे, तुमच्याकडे आहे की नाही मला माहित नाही, पण बटकुरी म्हणतात. ही बटकुरी म्हणजे काय, अहो बटईनं काम करणारी जी स्त्री तिला बटकुरी असं त्यांनी म्हटलं. म्हणजे तिला कमीपणा कसा आणायचा हे त्यांचं धोरण असतं. म्हणून बटीक हा शब्द त्या कारणाकरता आहे. म्हणजे त्यांनी बटईनं काम करणारा, संतांच्या संगतीमध्ये कामारी होऊन राहा, त्यांचं काम करणारा राहा, नाहीतर बटईनं काम करणारा म्हणजे त्या वाट्यानं काम करण्याकरिता राहा ना. जर तसं राहायचं नसेल तर सेवेकरिता सेवा करण्याकरिता राहा. हे कामारी बटीक सेवेचा सेवक, आणि सेवा करण्याकरिता राहायचं नसेल तर दीनपणे रंक तेथे भले. दीनपणानं रंक होऊन संतांच्या संगतीमध्ये त्यांचे सेवक होऊन राहा. त्याचा परिणाम काय होईल, तेथे रामनाम होईल श्रवण, घडेल भोजन उच्चिष्टाचे, उष्ट खायला मिळेल, रामनामाचं श्रवण होईल, संत कृतार्थ करून टाकतील. नवे नवे परमात्मा त्यांच्या संगतीमध्ये राहतो. जर आपल्याला संतांची संगती झाली तर ते ज्या परमात्मा सुखाला प्राप्त करून घेतात ते परमात्मा सुख आपल्याला संतांच्या संगतीत गेल्यानंतर प्राप्त होईल. तुका म्हणे सर्व सुख त्या संगती, त्यांच्या संगतीमध्ये सर्व सुख प्राप्त होईल. घडेल पंगती संतांची, त्यांच्या पंगतीला जर आपण जाऊन बसलो तर सर्व सुख प्राप्त करून देणारे ते संत आहेत. कोणत्या माध्यमातून प्राप्त करून देतील? रामनामाच्या माध्यमातून प्राप्त करून देतील. त्यांच्या मुखातून बाहेर पडणारे जे शब्द आहेत त्या शब्दांच्या माध्यमातून कृपा करतील, त्याच्यातून ते दिव्य सुख प्राप्त करून देतील. येन केन प्रकारेण कोणत्याही मार्गानं हे संत आपल्याला सुखापर्यंत घेऊन जातील. म्हणून आपण संतांची संगती करणं त्यांनी गरजेचं आहे, ते त्यांनी अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून संत संगतीचा महिमा जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून अशा पद्धतीने व्यक्त करतायत. असा अभंगाचा सरळ अर्थ पाहण्याचा आपण प्रयत्न केला.